छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्याय RM Joshi स्वतःहून पुढाकार घेतला. मंगळवारी रणरणत्या उन्हात 4 तास त्यांनी नक्षत्रवाडी ते जायकवाडी धरण या मार्गावर पाणीपुरवठा योजनेची पाहणी केली आहे. सुरू असलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान पुढे येणाऱ्या अडथळ्यांनी प्रत्यक्ष फील्डवरची परिस्थिती जाणून घेतली आणि मुदतीत काम पूर्ण करण्याचं तसंच कारवाईचा आदेश देण्याची वेळ येऊ नका असं योजनेचं काम करणारे विभाग आणि ठेकेदार कंपनीस बजावलं. उन्हाळी सुट्ट्या सुरू असतानाही खंडपीठाने पाणीपुरवठ्याच्या योजनेबाबतच्या सुनावणीसाठी खास मुंबई उच्च न्यायालयास विनंती केली आणि सुट्टीच्या काळात 7 जून रोजी विशेष न्यायालयात भरवून सुनावणी ठेवली आहे. तर ही त्यावेळी घेण्यात येणाऱ्या आढाव्यासाठी प्रत्यक्ष पाहणी करण्याच्या भूमिकेतून त्यांनी हा दौरा केला. विशेष म्हणजे त्यासाठी वैयक्तिक स्वखर्चाने पाहणी केली. गेली 25 वर्ष धुमसत असलेल्या शहराच्या पाण्याचा प्रश्न केवळ न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळे मार्गी लागताना दिसतोय. जून 2022मध्ये दाखल जनहित याचिकेनंतर कामास गती मिळाली असून डिसेंबर 2024पर्यंत नवीन पाणीपुरवठा योजना अंतिम होण्याची आशा आहे. यांच्या पडताळणीसाठी खंडपीठानं प्रत्यक्ष प्रकल्पावर जाऊन आढावा घेत सुरू कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. कामास गती देण्याच्या सूचना देत दंडात्मक कारवाई करण्याची वेळ आणू नका अशी अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांना बजावलं आहे. Bureau report, AIN News, Sambhajinagar.